कन्नड तालुक्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. मात्र तलाठी गावात येत नसल्याने अखेर शेतकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहे.
आता आमची काही कपाशी आहे, काही मक्का आहे, दोन एकर मक्का आहे, दोन एकर कपाशी आहे. ही सारी समजा संप झाल्यावानी झाली. मग आता ते आम्ही काय करावं बा त्याला नेमकं? आता आमचा खर्च तर पन्नास साठ हजार रुपये होऊन पडला. मग आम्हाला काही ना काही मदत मिळण्यात यावं ना हो. निदान पाणी करावं, काहीतरी करावं बा त्याचंवालं. हो.
किती दिवसापासून तुम्ही मशागत केली आहे सगळं पीक आणलं?
आम्ही समजा आता सहा महिने होऊ राहिले ना आता. हो, मेपासून मशागत चालू आहे ना त्याचीवाली.
मे पासून तुम्ही पीक आणलेलं आहे सगळे एका झटक्यात आले का?
सारं सारं गेलं ना.
लहान लेकरासारखं ते.
हां,
काय सब- तुका तुम्हाला पंचनामा वगैरे कोणीच केला नाही का?
कोणीच नाही केला, कोणी आलं नाही पाहायला, कोणीच काही नाही. जर निवेदन देऊन सनी बी नाही आलेलं, कृषी अधिकारी नाही आला, तलाठी नाही आला, कोणीच नाही आलेले.
व माझी आमचे जे प्रशासनाला एवढीच का मागणी आहे बुवा, मग आम्ही सगळं अ, शेतीत जे पीक लावलं ते उद्ध्वस्त झालेलं आहे. आज अ, अचानक पाऊस अस- असल्यामुळे सगळं आमचं पीक अ, खाली भुईसपाट झालं. कपाशी बी आमची अ, पूर्ण ल- लवणली आणि जी मक्का होती, आमचा जो संसार चालायचा आहे तो गाडाच नसल्यामुळे खाणार काय आणि राहणार काय, बरोबर आहे. आणि त्या ज्या बिया ज्या व्यापाऱ्याकडून जे आम्ही पै हे आणले अ, बियाणे वगैरे, मक्का आणली, खत आणलं आणि त्याचे पैसे कुठून देणार आम्ही, बरोबर आहे. आज अ, प्रशासनाकडे मी बरोबर वारंवार चार दिवस चक्रा मारल्या. आता कलेक्टर ऑफिसला बी द्यायचं आहे माझं, शिंदे साहेबाला त्यांच्या ओ एस डीला फोन करून सांगितलं, मग आमची नुकसान झाली. व प्रशासनानं आमची एवढीच मेहरबानी करावं, व आमचा मोबदला आम्हाला भेटावा बस. आम्ही आज एवढे आंदोलन चालू आहे इकडं, द सगळ्याच आंदोलनमध्ये ना आमच्या शेतकऱ्याचं कोणाचंच कोणी
बरोबर आहे, पण तुम्ही थेट इकडे शहरात आलात, तुमचं तिकडे पंचनामा केला नाही?
अहो पंचनामा नाही केला म्हणून तर आम्ही आज जी शिवपर्यंत आलो ना.
काय तो कोण पंचनामा करणार कोण नाही आले?
आता तलाठी यायला पाहिजे, कृषी अधिकार आपलं कृषी सहाय्यक आलं येऊन गेला फक्त. आता तो म्हणे मी पाठवलं शासनाला, पण माझं काय म्हणणं तात्काळ आम्हाला म मदत करणे. आम्ही पूर्ण वीस सगळं पीक आहे ना माझं मकाचं. अं, ब- अनेक गावात लोक आले, पोलीस पाटील आले, सरपंच आले, जे बघितलं पूर्ण यांचं उद्ध्वस्त झालं पीक.